आत्ताच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची परीक्षा झाली. पेपर क्रमांक एक यातील गणित या विषयाची उत्तरसूची आपणासमोर मी सादर करीत आहे. या ठिकाणी पहा, बी सेट आहे. बी सेटमधील पहिला जो प्रश्न आहे सव्वीसावा प्रश्न, याचं उत्तर आहे सात, हे चुकीचं आहे. या ठिकाणी पहा, छप्पन मीटर लांबीचे आठ समान भाग म्हणजे सात समान भाग केले जाणार आहेत, त्यामुळे सात तुकडे होणार आहेत, म्हणजे सहा ठिकाणी कापले पाहिजेत, म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सत्तावीसावं उत्तर आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे पन्नास. सोबतच्या आकृतीत लघुकोनांची संख्या, या ठिकाणी लघुकोन नऊ आहेत आणि विशाल कोन एक आहे, त्यामुळे आठ आठने जास्त आहे. एकोणतीसावा प्रश्न पहा, पावणे तेरा हजार, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर तिसावा प्रश्न, सात पूर्णांक सात छेद शंभर याचा दशांश अपूर्णांकाच्या रूपात कसे लिहाल, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एकतीसावा प्रश्न, खालीलपैकी असत्य विधान कोणते, तर तिसरा पर्याय चुकीचा आहे. सर्व त्रिमिती वस्तू सर्व बाजूने सारख्या दिसतात, हे चुकीचं आहे. त्यानंतर बत्तीसावा बघा, बत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कारण पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान विषम संख्या म्हणलेली आहे, त्यामुळे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवमधून एक हजार एक वजा करायचा आहे, अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पर्याय क्रमांक एक उत्तर येते याचं. एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयांना विकले तर व्यवहारात चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत या ठिकाणी साधी सरळ वजाबाकी आहे, ती वजाबाकी येते चार हजार नव्वद रुपये, पर्याय क्रमांक तीन. एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंद याचे सेकंद जर केले तीन हजार सहाशे सेकंद अधिक एक हजार तीनशे वीस सेकंद बावीस मिनिटाचे आणि पंधरा सेकंद यांची बेरीज केली तर चार हजार नऊशे पस्तीस सेकंद, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येते. पस्तीसावा प्रश्न, अठ्ठावन्न हजार सातशे एकवीसमधील दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीचे किती पट आहे? या ठिकाणी वीस छेद आठ हजार याचं सोडवलं तर एक छेद चारशे उत्तर येते, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर छत्तीसावा प्रश्न, चौपन्न हजार सातशे अठरा यामधील अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतीचा गुणाकार. दर्शनी किंमत म्हणजे जी दिसते तीच किंमत, पाच गुणिले एक गुणाकार येतो पाच, पर्याय क्रमांक एक. सदतीसावा प्रश्न, खालीलपैकी परस्पर रूपांतर चुकीचे रूपांतर, तर चौथा पर्याय चुकीचा आहे, पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर बरोबर सत्तावन्न पॉईंट पंचवीस डेकामीटर हे चुकीचा पर्याय, बाकी वरचे तीन पर्याय बरोबर आहेत.
आठ अडतीसावा प्रश्न, तर हे अंक एकदाच वापरून आठने निशेष भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्या कोणती? आता या ठिकाणी पहा, मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या विचारलेली आहे तर शहाऐंशी हजार पाचशे चार, पर्याय क्रमांक तीन येते याचं उत्तर. एकोणचाळीस, एकोणचाळीसचं उत्तर आहे पहा एकोणपन्नास एकोणसाठ रुपये तोटा, म्हणजे पर्याय क्रमांक चार येते या ठिकाणी. अतिशय सोपा प्रश्न होता हा. या ठिकाणी सदतीस गुणिले सत्तावीस केले तर नऊशे नव्याण्णव रुपये, त्यातून नऊशे चाळीस वजा केले की एकोणसाठ रुपये तोटा येतो त्याला. दसादसे बारा साडेबारा टक्के दराने सहा हजार रुपयांचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? या ठिकाणी पहा, या ठिकाणी या मुलीने सोडवलेलं आहे पहा, उत्तर येते पाच वर्षे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एक्केचाळीसवा, आरोहीने दुकानातून सतरा रुपयाचे दही वगैरे यांची बेरीज केली तर किती रुपये परत करेल दोनशे रुपयाची नोट दिल्यानंतर? त्याचं उत्तर येते पंचावन्न पॉईंट पंचवीस, पर्याय क्रमांक तीन. बेचाळीसावा, तेवीस किलोग्राम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्राम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? त्याचं पर्याय येते पर्याय क्रमांक एक, पंचेचाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम. त्रेचाळीसावा उत्तर बघा, या ठिकाणी साधी सरळ बेरीज करायची आहे, याचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. त्रेचाळीसचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन, या ठिकाणी बेरीज करून दाखवलेली आहे पहा. त्यानंतर चव्वेचाळीसवा उत्तर, याचं पर्याय येते उत्तर पर्याय क्रमांक दोन, उत्तर येते चौदा छेद चार, परंतु त्याला लहान रूप दिलं तर सात छेद दोन, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे चव्वेचाळीसचं. पंचेचाळीस बघा, शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्राम दराने टोमॅटो या सगळ्यांची जर बेरीज केली तर उत्तर येते एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये, पर्याय क्रमांक चार येते. शेहेचाळीस पहा, शेहेचाळीसचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन, कारण शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसांची सुट्टी लागली. सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? दोन मे म्हणजे जवळपास पहा एक मेलाच फक्त शाळा होती, म्हणजे तीस दिवस आणि पुढचे दोन दिवस म्हणजे दोन जूनपर्यंत सुट्टी आहे. तीन जूनला आपल्याला वार काढायचा आहे. दोन मेला सोमवार आहे, तीन दिवसांनी पुढे गेलं तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, दोन तारखेला गुरुवार येतो दोन जूनला. तीन जूनचा वार काढायचा असल्यामुळे शुक्रवार हे उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. सत्तेचाळीस या प्रश्नाचं उत्तर पहा, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटरसायकल ती चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयाला, साधी सोपी वजाबाकी करायची या ठिकाणी, वजाबाकी केली तर पाच हजार सातशे पन्नास रुपये त्याला नफा झालेला आहे, पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीसचा बघा प्रश्न, इष्टिकाचे अनुक्रमे किती पृष्ठे? सहा पृष्ठे असताना बाराकडे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर आहे. एकोणपन्नासाव्या उत्तराचं उत-, त्याचं उत्तर येतं बघा या ठिकाणी अकरा त्रिकोण तयार झाले आहेत.
काही मुलांनी तेरा उत्तरसुद्धा केलेलं आहे, परंतु माझ्या मते अकरा त्रिकोण इथे येतात. पन्नासावा प्रश्न, दसा दशे आठ दराने तीन हजार पाचशे रुपयांचे दोन वर्षांचे सरळ व्याज, साधं सूत्र वापरून उत्तर करा काढायचं आहे. पाचशे साठ रुपये इथे सरळ व्याज येते, पर्याय क्रमांक दोन. एकावन्न या प्रश्नाचं उत्तर पहा. पोपटांची संख्या सुतार संख पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर या ठिकाणी सोळाने जास्त आहे. अठ्ठावीस वजा बारा केलं तर सोळा येते उत्तर. मोराची एकूण संख्या पक्ष्यांच्या शेकडा किती टक्के? तर या ठिकाणी इथे सोडवलेलं आहे पहा या मुलीनं, तर वीस टक्के आहे, लक्षात घ्या, शेकडा वीस टक्के. या ठिकाणी त्रेपन्नचं उत्तर पहा. एका आयताची परिमिती अडतीस सेमी असून लांबी बारा सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ या ठिकाणी अडतीस वजा चोवीस केले तर चौदा येते. चौदा म्हणजे दोन बाजू समान असतात, भागिले दोन केले तर सात येते त्याची रुंदी. क्षेत्रफळ मग बारा गुणिले सात बरोबर चौऱ्याऐंशी चौसेमी, पर्याय क्रमांक चार येते. चौपन्नावा उत्तर बघा. जर यम बरोबर चार एन बरोबर दोन तर यम गुणिले एन अधिक यम भागिले एन बरोबर किती? सरळ सरळ सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी किमती ठेवून सोडवलेले आहेत. सोडवल्यानंतर याचं उत्तर येते पहा, आठ अधिक दोन दहा येते उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन येते चौपन्नचं. पंचावन्न या ठिकाणी पहा, बऱ्याच मुलं या ठिकाणी चुकलेले आहेत. तर दोन रिम कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले आणि आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? आता साधा सरळ मी उत्तर सांगतो बघा. दोन रिम म्हणजे नऊशे साठ कागद, त्यापैकी चारशे ऐंशी कागद काय केलेले आहे तिथे, चाळीस डझन म्हणजे चारशे ऐंशी कागद वापरलेले आहेत, म्हणजे चारशे ऐंशी कागद शिल्लक राहिले होते, परंतु अठ्ठेचाळीस कागद खराब झाले. दोन दस्ते म्हणजे अठ्ठेचाळीस कागद, तर चारशे बत्तीस कागद राहिले. चारशे बत्तीस कागद मग आता या ठिकाणी डझनात रूपांतर करण्याचा मुलांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु डझनामध्ये उत्तर ह्याचं येत नाही. छत्तीस डझन येतं, परंतु छत्तीस डझन इथे पर्यायात नसल्यामुळे पहिला आणि दुसरा पर्याय तरी येणारच नाही आहे. दस्त्याच्या बाबतीत विचार केला तर दस्तेसुद्धा अठरा दस्ते येतात, त्यामुळे तोही पर्याय येणार नाही. एक ग्रोस बरोबर एकशे चव्वेचाळीस कागद म्हणून चारशे बत्तीसला एकशे चव्वेचाळीसनं जर भागलं तर तीन ग्रोस उत्तर येते, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. छप्पन, छप्पनचं चाळीस दशक गुणिले दहा दशक बरोबर किती? या ठिकाणी ह्याचं उत्तर येते बघा चार हजार दशक, कारण उत्तर चाळीस हजार येते, दशकात रूपांतर केलं तर चार हजार दशक. सत्तावन्नचा प्रश्न अधोरेखित भाग आहे, छायांकित भाग, हा जर बघितला तर तीन छेद नऊ हा भाग रेखांकित आहे, म्हणजे तीन छेद नऊ म्हणजे एक छेद तीन, पर्याय क्रमांक तीन येते सत्तावन्नचं. अठ्ठावन्न पदावलीमध्ये या ठिकाणी पहा चौथा ऑप्शन येतो, अधिक गुणिले वजा आणि भागिले, या ठिकाणी सोडून पाहिलेलं आहे पहा उत्तर या ठिकाणी, तर चौथा ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर एकोणसाठ, एकोणसाठ या प्रश्नाचं उत्तर पाच अंकी लहानात लहान सम संख्येचे निमपट, या ठिकाणी चा तीस हजार चारशे शहात्तर ही लहानात लहान सम संख्या तयार झालेली आहे, त्याची निमपट केल्यानंतर पंधरा हजार दोनशे अडतीस म्हणजे पर्याय क्रमांक चार येते उत्तर. साठ, आयुषने पावणे चार लाखचा ट्रॅक्टर आणि सव्वा पासष्ट लाख या ठिकाणी बघा पावणे चार लाख तीन लाख पंच्याहत्तर हजार आणि बास पासष्ट हजार दोनशे पन्नास यांची फक्त बेरीज करायची आहे. चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास म्हणजे पर्याय क्रमांक दोन येते. एकसष्ट, एकसष्टचा उत्तर काय येते या ठिकाणी तर पर्याय क्रमांक एक येतो, एकोणीस छेद एक्कावन्न. या ठिकाणी सात पूर्णांक सतरामधून एकोणीस <coughs> छेद एक्कावन्न वजा केले तर या ठिकाणी दोन पूर्णांक एकावन्न यायला लागलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर आहे एकसष्टचं. बासष्ट, या ठिकाणी सई दररोज एकशे बारा मीटर बाजूला चौरस आकृती बागेला पाच फेऱ्या मारते. एक फेरी म्हणजे पाचशे साठ, इथे लक्षात घ्या तुम्ही. हां, या ठिकाणी बघा सोडवलेलं आहे. तर जवळपास दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर हे उत्तर बरोबर आहे बासष्टचं, पर्याय क्रमांक तीन. त्रेसष्ट, सांगलीहून एक रेल्वे सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली, दुसऱ्या दिवशी ती दोन वाजून पंधरा मिनिटांनी. लक्षात घ्या या ठिकाणी दहा वाजून वीस मिनिटांनी दुसऱ्या दिवशी पोहोचली म्हणजे चोवीस तास. त्याच्यानंतर अकरा वीस, बारा वीस, एकवीस म्हणजे हे तीन तास, चोवीस आणि तीन सत्तावीस, आणि ती दोन वाजून वीस मिनिटाला नाही पोहोचली तर पाच मिनिटं अगोदर म्हणजे ते पंचावन्न मिनिटे, म्हणजे सत्तावीस तास पंचावन्न मिनिटे. या ठिकाणी या मुलीचं उत्तर चुकलेलं आहे पहा, पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर येते त्रेसष्टचं. चौसष्ट, चौसष्टचं उत्तर येते पी अधिक सतरा. पासष्ट, पासष्टचं उत्तर आहे पहा, साधं सरळ सोपं प्रश्न आहे. तर या ठिकाणी सात हजार रुपये त्या कपाटाची खरेदी असली पाहिजे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सहासष्ट, सहासष्टचं उत्तर एकदम सोपं आहे पहा. तर या ठिकाणी सोळा नोटा त्यांना मिळतील पाचशे रुपयाच्या. खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही? तर ह्याचं उत्तर येते पर्याय क्रमांक एक, दोनशे सतरा ही सतराने विभाज्य नाही. बाकीच्या तीन संख्या सतराने भाग जात असताना, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येते उत्तर. अडुसष्ट, शामराव दुकानदाराकडून बघा एवढा किराणा घेतला तर समानपट काढायचे, समानपट येते येते तर नऊ येते, त्यांनी नऊ नऊच्या असे छत्तीस नोटा, चार प्रकारच्या नोटा म्हणून छत्तीस उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. एकोणसत्तरचे येते बा पर्याय क्रमांक तीन येतं, एकवीस या ठिकाणी भागाकार येतो आणि बाकी त्या ठिकाणी बावीस उरते. त्यानंतर पहा सत्तर, सत्तरचं उत्तर येते पर्याय क्रमांक चार. एकदम सोपा प्रश्न आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये चं काय करायचं आहे, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. तीन सत्ते एकवीस आणि पाच सव्वीस छेद सात, चार येते. एकाहत्तर बघा, एकाहत्तरचं बघा छत्तीस टक्के झाडे निलगिरीचे आहेत, चारशे पन्नासच्या छत्तीस टक्के काढले तर एकशे बासष्ट उत्तर येते, पर्याय क्रमांक तीन.
त्यानंतर पहा बहात्तर, बहात्तरचा प्रश्न येते. त्रिज्या म्हणजे बघा सर्वात मोठी जीवा म्हणजे काय येणार आहे? व्यास. व्यास पंधरा सेंटीमीटर आहे, त्याच्या निम्मी त्रिज्या म्हणजे सात पॉईंट पाच सेमी. पर्याय क्रमांक दोन बहात्तरचं. त्र्याहत्तर बा साठ या संख्येचे विभाजक, या ठिकाणी या मुलीनं साठचे विभाजक लिहिले आहे. सगळे विभाजक जवळपास बारा विभाजक आहेत, पंच्याहत्तरचे सहा विभाजक आहेत. ओके, तर साठचे विभाजक हे सहाने जास्त आहेत, म्हणजे या मुलींनी विभाजक बरोबर लिहिले परंतु वजाबाकी करता आलं नाही, चारने जास्त म्हणले, परंतु तसं नाही आहे. ते या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहाने जास्त आहेत विभाजक. चौऱ्याहत्तर, सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? सोळा आणि एकसष्ट यांचा जर विभाजक काढले तरी एकच त्यांचा सामायिक विभाजक आहे. एकवीस बावीस क्रमाने येणाऱ्या संख्यासुद्धा सहमूळ असतात, त्याच्यानंतर दोन मूळ संख्यासुद्धा सहमूळ असतात, म्हणून सोळा एकसष्ट बावीस एकवीस बावीस आणि सतरा एकोणीस तीन जोड्या या ठिकाणी सहमूळ संख्यांच्या आहेत. पर्याय क्रमांक एक आणि पंच्याहत्तरचं उत्तर येते बा पर्याय क्रमांक चार. धन्यवाद. यातील काही प्रश्नांची उत्तरं काही चुकले असतील तर समजून घ्यावीत. जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.